मंत्री Nitesh Rane च्या वक्तव्याचा Vijay Wadettiwar आंनी आता चांगलाच समाचार घेतला. Nitesh Rane चा राज्यघटनेवर विश्वास नसल्याचा टोला त्यांनी लगावला. त्यांना देश मनुस्मृतीच्या भरवशावर चालवायचा आहे का, असा सवाल सुद्धा Vijay Wadettiwar आंनी विचारला. Nitesh Rane कडून संविधान मंत्रिपदाचा अपमान केला गेल्याचं सुद्धा ते म्हणाले. दरम्यान केवळ हिंदू समाजामुळे राज्यात आमचं सरकार आहे असं राणे म्हणाले. हिंदू धर्माला सुरक्षित ठेवणं आमची प्राथमिकता असल्याचं वक्तव्य सुद्धा राणेंनी केलं.
या राज्य सरकारला सत्तेमध्ये आणण्यासाठी हिंदू समाजाने फार मोठ्या प्रमाणामध्ये ताकद उभी केली आहे. आज आम्ही जे मंत्री झालोय ना, फक्त हिंदू समाजामुळे आहे, ही आमची सरळ स्पष्ट भावना आहे. म्हणून आमच्या राज्यामध्ये हिंदूंना सुरक्षित ठेवणं, हिंदू धर्माला सुरक्षित ठेवणं हे आमच्या सरकारची प्राथमिकता आहे, एक लक्षात ठेवा. बाकी कोणाचे लाड करण्याची काय गरज नाही आम्हाला.
Nitesh Rane ना घटनाच अजून वाचली नाही. या देशावर, देशातील संविधानावर जर Nitesh Rane चा विश्वास असेल आणि संविधानावर जर देश चालवायचा असेल तर त्यांचे वक्तव्य असे आलेच नसते. त्यांना हा देश मनुस्मृतीच्या भरोश्यावर चालवायचा आहे का की संविधानाच्या भरोश्यावर चालवायचा आहे? आपलं संविधान काय म्हणते, आपली घटना काय म्हणते, त्या घटनेला धरून त्यांचं वक्तव्य नसेल तर सरकार म्हणून काय कारवाई करणार की असे लोक पोसून त्यांना खतपाणी देणार, हे सरकारने ठरवलं पाहिजे.
Zee 24 Taas.